नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? माझं नाव आहे मोनिका परब कुबल आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. अ, कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं की आम्ही गेलो होतो खवणे बीचला, अ, याच्यासाठी आपलं कायाकिंग करण्यासाठी. सो आता वाटेत येता येता आम्हाला लंच करायचा होता, तर Vengurla मध्ये आहोत आम्ही आत्ता आणि Vengurla मध्ये आम्ही अ, जेवणासाठी हॉटेल शोधत होतो. एक हॉटेल आम्हाला अ, सापडलं आहे. असंच रोडवर जात होतो, बोर्ड लागला होता पण असं हॉटेल कुठे दिसत नव्हतं. सो म्हटलं आतमध्ये जाऊन चेक करू. आत जाऊन बघून आले तर खूप छान होतं. म्हटलं तुम्हाला पण दाखवावं. टेस्ट कशी आहे ते मी बघेनच, पण कसं असतं ना, जेवढं छोटं हॉटेल असतं ना तेवढी टेस्ट खूप चांगली असते. सो माझा हा एक्सपिरियन्स आहे. सो आता तिकडे जाऊया आणि मी तुम्हाला दाखवते. द्वारकामाई भोजनालय असं नाव आहे त्या याचं, म्हणजे होममेड Food आहे प्रॉपर Malvani जेवण. ओके, सो चला, हे असं या रोडवर नेत होतो आम्ही आणि इथे हा बोर्ड दिसतोय द्वारकामाई भोजनालय म्हणून. चला आतमध्ये जाऊया. असं इथे बाहेरून वाटत नाही की हॉटेल आहे म्हणून. आतमध्ये द्वारकामाई भोजनालय असं एंट्रन्स आहे याचं आणि हॉटेल आतमध्ये आहे. इकडून एंट्री आहे. अगदी एकदम लिमिटेड मेन्यू आहे पण खूप मस्त, म्हणजे वास तर छान येतोय. <laughs> बघूयात आता.
Some crunchy bits. Just bursts, just bursting at the seams.
पार्सलसाठी आपला डबा घेऊन यायचा, पिशवी देणार नाही म्हणे पार्सलसाठी. असं हॉटेल आहे. हा मेन्यू कार्ड आहे, लिमिटेड मेन्यू, रिझनेबल रेट्स. आणि इकडे किचन आहे त्यांचं, इथे सीटिंग अरेंजमेंट आहे. जेवण बघू आता कसं आहे. तर व्हेज थाळी आलेली आहे आमची आणि याच्यामध्ये बघा तुम्ही एकशे वीस रुपयामध्ये हे एवढं जेवण आलंय. राईस पण येणार याच्यामध्ये, वेगवेगळ्या भाज्या आहेत. हे सगळं कोकणातलं स्पेशल भाज्या. मस्त.
सगळ्यांची यानंतर
ही सुरमई थाळी आहे, मी ब्लॉग करते. ही सुरमई थाळी आहे आणि याच्यामध्ये ही तीनशे रुपयाला थाळी आहे. बघा, मोठा पीस आहे सुरमईचा एक आणि बाकी कढी वगैरे आहे, सुकट वगैरे आहे, चपाती आणि राईस पण येईल. ही प्रॉन्स थाळी आहे दोनशे रुपयाची. ही बांगडा थाळी आहे दीडशे रुपयामध्ये, दोन बांगडे आणि बाकी सगळं बघू शकता तुम्ही तसंच आहे आणि राईस येईल याच्यामध्ये अजून. ही Chicken थाळी आहे एकशे ऐंशी रुपयाची, यात सुद्धा राईस इन्क्लूड होईल.
पाय मारू नको रे.
ही पापलेट दिसतंय दिसतंय ही पापलेट थाळी आहे चारशे रुपये ना?
दिसत नाही पापलेट याचे. घ्या ना थोडीफार.
चारशे ना?
हा हा
नाही नाही नाही, तू खा, तू खा, तू रिव्ह्यू दे, रिव्ह्यू दे, खा खा, टेस्ट करून मला रिव्ह्यू दे. आकाशला सांगू टेस्ट करायला.
एक नंबर. अस्सल Malvani ना, मी पण टेस्ट केलं, मला खूप आवडलं, खूप मस्त, म्हणजे खूपच छान आहे. तिकलं वगैरे एक नंबर. आणि रे रेट्सच्या हिशोबाने तर खूपच चांगलं आहे, रिझनेबल आहे एकदम. हे तिखलं आहे ना, हे खूप मस्त आहे, एकदम जबरदस्त आहे. ते सगळे आम्ही बसलोय असं जेवायला मस्त. प्रत्येकाने वेगवेगळी आपल्याला हवी ती थाळी मागवली आहे. अंकिता, Chicken कसं आहे? खाल्लं खाल्लं का? इकडे सुरमई घेतली आहे संतोषने. ऑल राईट, तर तुम्ही पाहिलं की आम्ही अ, द्वारकामाई भोजनालय इथे व्हिजिट केली. अम, Vengurla मध्ये आहे ते. अ, बाहेरून असं खूप मोठं असं काही वाटत नाही किंवा ती आतमध्ये इतकं छान अ, इतकी छान जागा असेल असंही वाटत नाही. बट जेव्हा तुम्ही आतमध्ये जाता ना तेव्हा खरं त्या जागेची किंमत समजते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Malvani जेवण खरोखर जर तुम्हाला जेवायचं एक ऑथेंटिक पद्धतीचं तर नक्कीच तुम्हाला तिथे व्हिजिट करायला हवी, मला असं वाटतं. Fish, स्पेशली Fish खाण्यासाठी तर नक्कीच तिथे जा. आणि त्यातल्या त्यात व्हेज थाळीसुद्धा जी होती ना, ती व्हेज थाळीसुद्धा अगदी बरेच व्हरायटी होती त्याच्यामध्ये आणि टेस्टसुद्धा खूप छान होती. सो मी तर नक्कीच ते रेकमेंड करेन तुम्हा सगळ्यांना. आणि मी सगळ्या गोष्टींचे तिथे रेट्स का मेन्शन केले, कारण आपण कधीही टेस्ट बरोबर रिझनेबल आहे का हे सुद्धा बघत असतो बऱ्याच वेळेला, ठीक आहे. म्हणजे मी तरी बघते की मला जर कमी पैशात कुठे छान जेवण मिळत असेल तर मला नक्कीच ते जास्त आवडेल. सो येस, म्हणून मी ही जागा तुमच्यासोबत शेअर केली. रिझनेबल रेट्स आहेत, हायजिनिक आहे सगळं, किचन पण खूप स्वच्छ आहे, इवन तिथे जी बसण्याची जागा आहे ती पण खूप स्वच्छ आहे. सो आणि ना तिथे अ, खूप लाईक फॉरेनर्स वगैरे पण मी तिथे येताना पाहिले, एक दोन होते ज्यावेळेस मी तिथे गेलेली तर तिथे होते, जस्ट ते निघत होते आम्ही जाताना. सो येस, मला असं वाटतं की नक्कीच तिथे व्हिजिट करा. आणि खूप जुनी खानावळ आहे ही. जितकी जुनी जागा असते ना तितकं ते टेस्ट मेंटेन झालेली असते कुठेतरी, म्हणून इतकी वर्ष ते बिझनेसमध्ये आलेले असतात, राहिलेले असतात टिकून. सो येस, नक्कीच मला असं वाटतं की तिथे एकदा व्हिजिट करायला हवं. Vengurla त गेलात तर नक्कीच द्वारकामाई भोजनालयाला व्हिजिट करा. आणि मी काय कोणाचं प्रमोशन करत नाहीये, मला खरोखरच ती जागा आवडली म्हणून मी रिव्ह्यू दिला फक्त. मला काही कोणी फ्री दिलेलं नाही किंवा काहीच नाही. मी आपलं फक्त दुसऱ्यांचा फायदा व्हावा ह्याच गोष्टीसाठी हा व्हिडिओ बनवलाय. आणि त्यांची जी खानावळ आहे, आदिती मांजरेकर नाव आहे वाटतं त्यांचं, बोर्डवर वाचलं. खूप छान मस्त जेवण सर्व करताय तुम्ही. Keep it up. Thank you so much for serving us. All right, चला तर मग हा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटतोय. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एखाद्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.